هو مانو سڪت هو سڪو سڪو ان کي ٿو ڏسڻ کي پر منهن لا ٹھي सुरेश अण्णा धस हे पाच टर्मचे आमदार आहेत माजी राज्यमंत्री आहेत जे कोणी सोशल मीडियावर अभिव्यक्ती स्वतंत्र म्हणून काही बी चिकल करायची एवढ्या मोठ्या माणसावर एकेरी उल्लेख करून बोलायचे आणि चॅलेंज करायचे दंड फटायचे हे या गोष्टी सोशल मीडियावर चालू होत्या त्यापर्यंत ठीक होत परंतु चौकात आल्यानंतर किंवा आमच्या कोणत्या कार्यकर्त्याच्या समोर हे असं काही झाल्यानंतर कार्यकर्ते हे ऐकून घेणार नाही हे आवर्जून सांगण्यासाठी यसपी साहेबांशी आम्ही सगळे अनुभव आहोत त्याचं काय असेल ते त्यांनी उपाययोजना करावी त्याचा उपाय बंद करावा नुसता परत काही अगाटीत घडू नये यासाठी आम्ही सर्व इतका आले आपल्या एक महिनाभरापासून काही तळीराम आमचे लोकनेते मराठवाडा भूषण सुरेश अण्णा दस यांच्यावरती गरळ लोकत आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते हे खूप संयमाने घेत आहेत कोणीही त्याच्या विरोधात एक शब्दही बोलत नाही परंतु आता त्याचा अतिरेक झालेला आहे आणि आमच्या लोकनेत्यावर ही जी चिखलफेक चाललेली आहे याचा कुठंतरी भविष्यात उद्रेक होईल याच्यासाठी कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत त्याच्यामुळं भविष्यात विनाकारण काही आगटीत घडू नाही किंवा कुठं हनामाऱ्याची वेळ येऊ नाही याच्यासाठी आम्ही सर्वजण एक शांततेच्या मार्गाने एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एस पी ऑफिसला आमच्या तीनही तालुक्यातील म्हणजे मतदारसंघातील नगर परिषदेच्या अध्यक्ष असतील मार्केट कमिटीचे सभापती असतील सर्व संचालक असतील दूध संघाचे चेअरमन संचालक पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी आणि मतदारसंघातील सर्व सरपंच या ठिकाणी एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत